पिल्या तन्मय वैताग देतो का? होय. ए टेंगे टेंगे कर. कसं कसं कर एकदा. आता लाईट शूटिंग चालू आहे. अरे तो आणि इथं काय काय होते असं कसं टेंगे टेंगे? हे बघ कसं करतोय टेंगे टेंगे. तू कर बाई. तर बर पिल्लीन तू कर तन्मय, पिल्लीन तू कर. हे अण्णा चालले ना. कुठं गेले? होय होय, अण्णा कामाला गेले. हे पिल्या, खकाना एक्सप्रेस. हे तुझी आवाज पिल्याला. हे पिया, तू म्हण बाय पिल्या. काय झालं आता? हे तन्मय घेऊ नको, दे तिची तिला. पिल्लेला दे. घे बाय तुझा.